महाळुंगे शाळा नंबर 1 वर मागील 3 महिन्यांपासून फक्त एक शिक्षक आहेत. शाळा 7वीपर्यंत असून पट 32 आहे. एक शिक्षक यांना शिकवणे, मुख्याध्यापक काम, ऑनलाईन माहिती भरणे ही कामे असतात, त्यामुळे त्यांना अवघड होते. शाळेला 4 शिक्षक मंजूर आहेत, पैकी 2 बदली होऊन गेले, एकाचा अपघात झाल्याने येत नाहीत. याकरता अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांकडे ग्रामस्थांनी मागणी केली, परंतु उपयोग झाला नाही. मागील 3 महिने अभ्यास नाही, त्यापेक्षा मुलांना घरीच ठेवू या निर्णयावर पालक आले आहेत. याला वाचा फोडण्यासाठी ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांसमवेत आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सोमवार 5 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता पंचायत समिती देवगड या ठिकाणी शाळेतील सर्व मुले.
होईल तरी काय फरक आहे?
भवितव्य काय?
बरोबर आहे, तुमची मागणी रास्तच आहे. मी तुमच्या मागणीला मी तुम्हाला काय बोलले का मगापासून?
नाही ना, तेच ना.
मी आमचं प्रशासकीय बाब आहे, आमच्याकडे शिक्षक कमी आहेत, तालुक्याची सद्यस्थिती तशी आहे.
हो.
मला तर शिक्षक द्यायचंय तुम्हाला.
ते बरं, तिघांची तुम्ही ऑर्डर काढली ना, मग एक हजर का होऊ शकत नाही ऑर्डर प्रमाणे?
त्या दिवशीच मी तुम्हाला म्हणलेलं ना, तो शेटकेचं काय झालं तो गेला, कुंभारचं काय झालं परत
कुंभारची ऑर्डर पुन्हा काढली होती मॅडम. हे स्वयंसेवकाचा विषय आला ना, त्यामुळे साहेबांनी तो विषय.
स्वयंसेवकांची नेमणूक करायची आता शासनाच्या
स्वयंसेवक आम्हाला काय सांगून उपयोग स्वयंसेवकांचं?
शासनाचे तुमचे जे काय गोष्टी आहेत तुमचे तुमच्याकडे ठेवा.
जो GR आलाय तो स्वयंसेवक.
आमचं म्हणणं आहे आमच्या मुलांना न्याय द्या, ह्याच्यासाठी आम्ही इथे मॅडम आलो, बाकी आमचा विषय काय नाही.
तुमचा अधिकाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष देत नाहीत ना, नाही.
जो द्याल तो परमनंट द्या, तात्पुरती सोय आम्ही आलो आमची समजूत घालण्यासाठी अजिबात आम्हाला नको, त्या आम्ही समाधानकारक नाही.
महाळुंगे गावातील ग्रामस्थ, पालक, सरपंच पंचायत समिती देवगड कार्यालयासमोर आंदोलन करण्याच्या उद्देशाने आले असता या ठिकाणी देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांनी पोलीस उपनिरीक्षक सुधीर कदम, दशरथ चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल निलेश पाटील यांनी भेट देऊन पालक, गटविकास अधिकारी, केंद्र प्रमुख यांच्याशी चर्चा करण्यात आली. या शाळेवर तात्काळ एक शिक्षक नेमण्यात येणार आहे असे गटविकास अधिकारी यांनी लेखी पत्र दिलेले आहे.